कशी मारली, कशी मारली तू? बाप रे, तू कुठं चाललाय? पळतोय कशाला? यांनी बघा काय केलंय.
काय रे?
बाई.
बघा यांनी काय केलंय. तू कुठं, तुझं कुठं लक्ष आहे? बॅट मारली वाटते त्याने. काय केलं बाळा? बॅट मारली?
बा,
लक्ष ठेवायचं ना त्याच्यावर.
अरे काय लक्ष ठेवायचं म्हणजे? मला माहिती का आता हा टीव्हीवर बॅट टाकणार आहे.
अरे बाई, आता नवीन टीव्ही होता, काहीच झालं नव्हतं त्याला. हे बघ, इथं मारले त्याने.
ए तू का असं करतो रे? काम वाढवतो घरामध्ये एक एक.
काय केलं दादू? बॅट त्याच्या मारायची गोष्ट आहे.
मी नॉर्मल इकडं माझं माझं काम करते आता. नॉर्मल रेग्युलर सारखं बॅट बॉल खेळत होता तो, इथं मारत होता तर त्यांनी हे कधी बाई.
काय यार, काय ना काय चालूच आहे का खर्च?
हे तू का असं करतोय रे?
डिस्प्ले किती महाग भेटतो माहिती का तुला? 5 का 6 हजार डिस्प्ले याचा.
अरे आता 3-4 वर्ष सुद्धा नव्हते झाले यार, चांगला टीव्ही होता.
बाळा असं करतात, असं करतात.
ए तू का ऐकत नाहीये?
बॅट कशाला मारली त्याच्यावर?
पण त्याला काही असं बोलून त्याला काय फायदा आहे का? त्याला काय
त्याला काय कळतच नाही, त्याला काय गंपस्थ आहे का?
काही गम नाही पस्ताव नाही या पोराला, काय बोलायचं. आता तुम्ही किचन मध्ये पाणी पिता ते मी माझं माझ्या याच्यामध्ये भाजीचं साफ करायचं चाललं होतं, इथे येऊन बघते तर हे बाई यांनी कसं केलंय बघा ना इथं.
त्याच्या हाताखाली बॅट बीट काय ठेवलंच नाही पाहिजे रे. तुला बोललो होतो त्याला ना, अशी एवढी कडक बॅट घेऊ नको. तू बोलते ते नरम बॅट तुटतात तुटतात तुटतात. आता घे, तुटतात तर टीव्हीच घे, तोडला आता घे.
बाई आता काय बोलू मी? कसं तरी यार तू नादी लागत होता टीव्हीला, ट्रेन लावून दिलं का मी माझं काहीतरी एडिटिंग किंवा माझं किचन मध्ये स्वयंपाक करत राहायची.
असं तर त्याला कळलं पाहिजे ना.
का करतो रे तू असं?
कोणी फोडलं यांनी? कोणी फोडलं? बॅट टाकली?
बॅट मारली बोलतोय, का तू असं करतो बबड्या?
कशाला मारली बॅट? तुला टीव्ही बघायला आता, तुला टीव्ही नाही आता बघायला, असंच राहा.
अजून त्याला 5-6 वर्ष काहीच झालं नसतं एवढा आणि डायरेक्ट असं या इथं नॉर्मली हे केलंय, पूर्ण डिस्प्ले गेलाय डायरेक्टली. बाई 5-6 हजार रुपयाचा बांबू आहे.
अरे काय
सांगतोय तू कसा
मग बॅट आहे, मी काय करू बॅट?
बॅट मारली सांगतोय.
तू बॅट मारली ना त्याच्यावर? टीव्हीवर कोणी बॅट मारली?
मंकी नाही राजवीर, तू का ऐकत नाही? कोणाचा फोन आहे? अरे यार काय तू ऐकतच नाहीये. हॅलो काय? अरे यार काय बोलायचं ह्या पोरांनी बघितलं का? मी किचन मध्ये आणि पटकन बघा डिस्प्लेची वाट लावली. ई राजवीर कोण आहे आता दुसऱ्या घरामध्ये बॅट मारायला? अजिबात ऐकत नाही हा, परत बॅट घेऊन आलाय. काय यार कुठं ना कुठं काहीतरी नीट चांगलं व्हायला लागलं का हे पोरगं ना बांबू लावून देतो माहिती आहे, कसं बॅट मारतोय घरामध्ये.
ए बघ, त्याने इथं मारली आहे.
म्हणजे माझं लक्ष म्हणजे आता मला माहिती का तू काय करणार आहे पुढच्या क्षणाला, मला माहिती का?
तुला बोललो होतो ती बॅट घेऊ नको त्याला. तो बघ
अरे आता लास्ट टाइम, आता 8 दिवसच नाही झाले यार. आता नॉर्मल. हे पोरगा ऐकतच नाही. लई का लई म्हणजे लई, किती वस्तूचं नुकसान करतोय, कोणती गोष्ट ऐकत नाहीये. आता मला काय माहिती हा पुढच्या क्षणाला काय करणार आहे.
एक दिवशी काच पण फोडणार आहे तो, बघ, त्याच्यावर मारतो तो बघ.
हातामध्ये त्याने बॅट घेतलीये, मागे तो नॉर्मल बॉल सोबत खेळत होता, तो कधीच असं करत नाही.
दे ती बॅट इकडे, चल ठेवून दे, दे इकडे.
काय बाबा या पोरांनी
परत बॅट मागशील का? बॅट मागशील परत?
मग मी त्याला कशाला ओरडू आता? त्याला ओरडून त्याला काय कळणार आहे का?
देऊ फक्के? फक्के देऊ तुला? या बॅटीने फक्के देऊ का?
मी माझ्या किचन मध्ये भाजी साफ करते, आपले नॉर्मल गाणे वगैरे चालू होते, येऊन बघते तर बाई डायरेक्ट टीव्हीचा डिस्प्लेच गेला.
देऊ? कोणी फोडला टीव्ही? टीव्ही टीव्ही कोणी फोडला?
आता म्हटलं काय झालं, कसं झालं, बघते तर याच्या हातामध्ये बॅट आहे.
पडशील. देऊ फक्के तुला?
काय यार, हा पोरगा ऐकतच नाहीये,
हे कोणी केलं टीव्ही? अच्छा अच्छा, टीव्ही कोणी केला? कोणी केलं हे? हे कोणी केलं? देऊ फक्के देऊ?
ऐकतच नाही यार, अजिबात ऐकत नाही हा.
नको ना? मग हे काय केलं?
काही करतोय तू, काही पटकन माणसं म्हणजे किती पटकन म्हणजे किती त्याच्यावर लक्ष ठेवणार आहे.
ती बॅट ठेवून दे आता त्याची लपून, त्याला देऊ नको. खर्च ऍड झालाय 6, 5, 6 फिक्स यायला. आता गेला टीव्ही, गेलाच तो आता, त्याला काय उपयोग फायदा नाही.
कुठंतरी कुठंतरी काहीतरी नीट झालं का कुठं ना कुठं बांबू लागतोच आहे यार.
हे काय केलंय सगळा पसारा? ती ट्रेन तुला खेळायला आणली ती तोडून टाकली, बॅट टीव्हीला मारली.
कुठं अरे याला काय बोलायचं, काहीतरी कुठंतरी नीट व्हायला लागलं का?
आता काय करायचं? टीव्ही कसा बघशील आता?
काय बोलणार आहे, जाऊ दे. कुठंतरी बांबू लागणार, कुठंतरी सुरळीत आली का गाडी, कुठंतरी काहीतरी ओरडतोय कसं त्याला काय
मी जस्ट किचनमध्ये गेलो होतो पाणी प्यायला. मी आताच आलो कामावरून, फ्रेश झालो जस्ट. आणि ही पण होती तिकडे, भाजी साफ करत होती. तर मी आलो जस्ट तिकडे बघितलं तर भाऊने बघा काय केलंय.
काय यार, काय बोलायचंय.
बघा भाऊचं काम.
बघ कसं गेलंय बघ, डिस्प्लेच पूर्ण वाट लावून टाकली.
त्याला बोललो काय रे, तो बोलतो बॅट टाकली. काय केलं बाळा? अच्छा काय केलं तू? बघा आता केवढा मोठा खर्च आहे. टीव्हीचा डिस्प्लेच गेलाय.
1000-1500 रुपये मध्ये पण नाही होणार आहे ते. हा
1000-1500 मध्ये टीव्हीचा डिस्प्ले येत नाही तो का मोबाईलचा डिस्प्ले नाही कॉपी यायला, हा टीव्हीचा डिस्प्ले. याला कमीत कमी मी तरी सांगतो 5000 रुपये खर्च याला कमीत कमी, जास्तीत जास्त तर सोडूनच दे, कमीत कमी 5000 खर्च आहे याला.
आपल्या रुटीन मध्ये हा खर्च सुद्धा नव्हता. हा म्हणजे काय बोलायचं यार, 5000 रुपये म्हणजे पोटाला नाही कशाला नाही, तोंडातला घास घालायचा आणि हे देऊन टाकायचे.
आता इथून पुढं काय काय नाही. बघा कारनामे बघा पोरा,
काय बोलायचं बाबा या पोराला, डोकं चालत नाहीये, काय बोलायचं, त्याला काय कळतंय, त्याला बोलून म्हणून काय कळणार आहे का?
असे काम आहे. कामावरून
काय बोलायचं.
काय केलं बाळा तुम्ही?
बॅट टाकली सांगतोय.
टीव्ही बॅट टाकली. असं काय केलं तुम्ही?
किती वस्तू लांब ठेवायच्या, कुठं किती ठेवणार आहे माणूस, किती लांब लांब ठेवणार आहे.
बघा
ती म्हणजे एकदम सेकंदामध्ये ही गोष्ट घडली आहे की माहित नव्हतं.
खाली टीव्ही वाला आहे ना, त्याला विचार.
अरे माहितीच नव्हतं एवढं पटकन ह्या पोराने.
आता त्याला आहे ना बड्डेच्या टायमाला एवढी छान छान खेळणी आली, ती खेळणी पण त्याने फेकून दिली. आता कुठं तरी काहीतरी म्हटलं चला आपण कसं आता संध्याकाळचं काहीतरी काम करतोय किचनमध्ये, तर ट्रेन लावून दिलं काहीतरी कार्टून बिटून म्हणा काहीतरी तो बघत होता टीव्हीवर, ते कसं तरी त्याचं चाललं होतं.
दे ती बॅट इकडे. हर्षल बस काय.
म्हटलं आता टीव्हीची पण त्यांनी वाट लावून टाकली, कसलं काय आणि काय.
अच्छी मारली बोलतो तू, अच्छी अच्छी मारली.
कशी मारली, कशी मारली तू, कशी मारली दाखवतोय, बघितलं, हात पोचतोय त्याचा, हात पोचतोय डायरेक्ट.
बस बस बस. पोस्ट. अगं बाई,
अगं बाई मोठा तीर नाही मारला तू अगं बाई करायला. हा व्हिडिओ ना तू मोठा हो नी, तू हा व्हिडिओ बघ, बघ तुला दाखवणार तुझी आई तू किती लहानपणी कारनामे केलेले आहेत बघ.
तुला दाखवणार तर तू म्हणशील की मी नाही मारला.
मस्त देवाचे गाणे लावून दिले होते आणि काय बोलायचे यार, पूर्णच गेलंय, पूर्णच गेलाय हा डिस्प्ले, थोडंफार पण नाही आहे.
गेला गेला तो गेला, डिस्प्ले गेला ते.
याच्या आधी 2-3 टाइम त्यांनी ना बॉल सुद्धा मारला होता, म्हटलं वाचला कसा तरी टीव्ही, पण तरी मी माहिती एक बॉल सिद्धूला देऊन टाकला, म्हटलं की हा जड बॉल आहे तो खेळल, हा पटकन टीव्हीवर मारल. पण याने हे बघ राजवीर गप्प बसा तू,
नको, चला आता बस झालं, जाऊ दे. चला चला.
काय बोलायचं यार,
नको बोलू नको.
आपण बोलतो चला. तुम्ही मला काय बोलले घरामध्ये, ओरडू नको मग पूजा करू तुझी, पूजा करू,
तू काय म्हणतोय? बोलू नको तो बघ. तुला ओरडू का? फटके देऊ तुला? फटके देऊ?
मला बोलतो ओरडू नको.
बॅटीने देऊ? बॅटीने फटके देऊ?
तुम्ही मला काय बोलले, वस्तू वरती ठेवायच्या.
फटके देऊ तुला?
शेठ काय बोलले तुम्ही मला, वस्तू वरती ठेवायच्या.
पडशील.
किती आता ही बॅट लागणारी वस्तू आहे की नाही त्याची, किती लपून ठेवणार आहे माणूस.
वरतीच ठेवायच्या, त्याच्या हाताखाली नाही ठेवायच्या. तुला बोललो होतो त्याला बॅट आहे ना नरमवाली ठेव, कडकवाली नको देऊ.
2-3 टाइम त्या 50-50 रुपयाच्या बॅटी घेतल्या, त्या अशी हवा गेली का तुटली तुटली.
ते परवडत होते ना, ती मारली असती तुटला नसता टीव्ही.
आता हे पुढचं असं होणार हे मला माहिती आहे का?
मला माहित होतं ना, पण म्हणून मी त्याला एवढी कडक बॅट घेत नव्हती.
म्हणजे भलं करायला जावं, भलाचा जमाना नाही. म्हटलं आपलं लेकरू खेळल बाबा, बॅट बॉल खेळल, कसलं बॅट आणि कसलं बॉल. शी यार,
दिलं लेकरू 5,000 रुपयाला तुम्हाला घ्या आता काय
आपण काय यार, कुठं नुसतं रात्री जेवण वगैरे करताना थोडाफार टीव्ही लावायचो किंवा ह्या दिवसभर माहितीये आता असं डोकं खाईल माझं, याला ट्रेन बिन लावून दिली तर कसं तरी 1-2 तास ना, कसं तरी 1-2 तास नादी लागत होता.
पडशील.
आता काय करायचं मी? राजवीर तू का असं करतोय? बोल सॉरी, बोल, बोल सॉरी, सॉरी बोल, सॉरी नको बोलतोय, सॉरी का नको?
सॉरी का बरं नको? मग हे तोडलं ते काय करायचं आता?
काय करायचं सांग. कास
फटके फटके पाहिजे, बॅटीने फटके पाहिजे.
बोल, बोल आई सॉरी बोल,
बोल आई सॉरी.
आई बोल, काय केलं तू? टीव्ही फोडला, टीव्ही टीव्हीला बॅट मारले.
बॅट टाकली, बरं झालं, मोठं काम केलं, मोठं काम केलं तुम्ही.
तू का असं करतो बबडे, ऐकत का नाही तू?
पलशील आता, बस खाली चल, बस झालं,
मला तर वाटते सोफा वगैरे नाही, सगळं काढून टाकू आपण. याला कळत नाही काहीच नाही, हा पटकन त्याच्यावरनच उड्डा उड्डी मारल.
बस झालं, चला. तो आता येड्यावानी करायला लागलाय अजून. हे बाय, तो अजून एक पडल काय रे, लागल डोक्याला. चल. बस झालं, चल.
बोल तू बाबांना सॉरी बोल, बोल बाबा सॉरी बोल.
बोल सॉरी, बोल सॉरी, बोल चोंगा बोल, बोल सॉरी बोल. आता परत मी असं करणार नाही, बोल सॉरी बाबा, असं करणार नाही मी आता. नको सॉरी का बरं?
बस सॉरी बोलतोय का?
सॉरी बोल ना. तुम्ही टीव्ही का फोडला? टीव्ही खोललाच नाही ना, मग सॉरी नाही बोलणार तुम्ही?
काय यार,
टीव्ही फोडला, सॉरी बोल ना तू पहिले, सॉरी बोल, मग तुला चक्का देतो मी. सॉरी बोल. इकडे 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 बघ, इकडे बोल सॉरी बाबा, मी परत नाही करणार
चल जाऊ द्या, संध्याकाळी जेवण स्वयंपाक करायचंय मला. तुम्ही ते जाऊन या, बाजूला आहे 2-3 ठिकाणी विचारून या किती आहे, फोटो काढून दाखवा.
जाऊन. डिस्प्लेच गेलाय त्याचा, विचारायला लागला.
जर मला वाटलं 1000-2000 रुपयात झालं तर करू, नाही टाकायचं महाग असेल तर जास्त
फोटो काढ त्याचा, आता बघू काय आहे. नाही, अंदाजा एक डिस्प्ले विचारला म्हणजे असा अंदाज काढला होता, पण एवढं स्वस्त नाही पडत टीव्हीचा डिस्प्ले.
नको.
कमीत कमी तुला सांगतो 4 ते 5 हजार रुपये खर्च आहे जास्तीत जास्त, तर मला माहिती पण नाही. कमीत कमी 4 ते 5 हजार खर्च येतो.
आपल्या बिल्डिंगच्या इथं बाहेर बसतो ना, त्याला एकदा विचारून बघू.
विचारू त्याला आता, जाऊ आता थोड्या टायमाने विचारू त्याला. चक्का नाही, सॉरी बोल तर चक्का बोल. सॉरी, मी आता परत करणार नाही असं बोल. बोल सॉरी. मी काय बोलतोय इकडे, मी काय बोलतोय? बोल सॉरी, मी असं करणार नाही परत. बोल, बोल लवकर बोल ना. सॉरी पण नाही बोलत आहे तू, त्याला नाही बोलायचं.
जाऊ दे चला, तेच मी बोलते बघा ना.
तो बोलतो मी काय केलंच नाही असं बोलतो.
त्याने काय, त्याला काय बोल, तू काय केलं बाळा? प्रेमात विचारते, तू काय केलं सांग, काय केलं तू?
काय केलं तुम्ही? टीव्ही फोडला ना, अच्छा काय केलं तुम्ही?
बस म्हणते इकडं.
बचू आणि काय केलं? वलती बचलं तुम्ही. तुला
ही बॅट आहे ना, ही बॅट आता ना मी याच्या हातात, तुला बॅट भेटती का बघ, ठेवून नाही मी ना खाली पोरं खेळताना पोरांना देऊन टाकते याची बॅट बॉल.
ठेवून दे बॅट, लांब ठेव, त्याला दाखवू सुद्धा नको. देऊन टाक.
काहीच तुला खेळायला देणार नाही, तू असंच बस घरामध्ये, तुला टीव्ही पण नाही देणार, तुला काहीच नाही देणार.
पडशील.
आपण
बसलं बसलं. तुम्ही काय केलं मला? टीव्ही फोडला ना, खाली उतरलं, टीव्ही का फोडला तुम्ही? इकडे या.
मी ना झालं जेवण बनवायला जाते, टाइम पण भरपूर झालाय. तुम्ही जाऊन खाली एकदा विचारून या, झालं कमी याच्यात तर करूया, नाही तर जाऊ दे बघू.
ठीक आहे, बघू आता, जाऊ. चल तू कर पटपट, आपण राऊंड मारून येऊ. तसे किती 7, 7:15 झालेत ना, 7 वाजले.
संध्याकाळी काय तुम्ही घरी आले नाही, काय झालं घरात, काय ना काय हायच आहे.
घरी आलं ना तर एक सरप्राईज भेटला. पडशील तू आता. हा बघ, अजून उड्या मारतोय आता.
हे सरप्राईज तुमच्याच पोरांनी तुम्हाला सरप्राईज दिले.
बस खाली. चला ठीक आहे, झालं ते झालं, आता काय बोलून काय होणार का त्याला?
पडशील बाळा, बघ कसं उडी मारतोय, फटके दिला मी. उतर खाली, उतर राजवीर.
ए उतर, झालं
हे बघा कसा बसलाय.
उतर उतर उतर.
खाली ये बस.
काय टीव्ही चालू आहे, करा बंद. काय राहिले त्याला बघायचं?
करा बघ, बघ त्याला आता गेला तो. तो आता टीव्ही वाल्याबरोबर असणार
ब्रह्मा विष्णू महेश्वरा.
काय यार, डोक्याला ताप आहे.
बायकोला गुड न्यूज देऊया आता एक. बघा आमचा शेठ ज्याने टीव्ही फोडलाय तो. काय करतो वीर तू? मग कसं मोबाईलमध्ये ट्रेन बघतोय. पहिला टीव्हीमध्ये बघायचा, टीव्ही तर फोडलाय, मोबाईलमध्ये आलाय गरीबासारखा. बायको, तू मला सरप्राईज दिलं घरी आल्यावर.
कसलं?
वीरने टीव्ही फोडला त्याचं, तर मी तुला एक सरप्राईज देतो.
डोकं माझं ना ऑलरेडी गरम आहे यार, जाऊ दे.
मी तुला एक सरप्राईज देतो.
नाही, मला सरप्राईजच नको, इच्छाच नाही राहिली.
ऐक ना, मजा येईल तुला. सरप्राईज काय काय सरप्राईज तर असं आहे, काय माहिती आहे का, त्याने काय फोडलं तोडलं नाही, पण सरप्राईज असं आहे का टीव्हीचा खर्च.
बोला. आता काय फोडलं तोडलं याने?
मी खाली गेलो होतो टीव्ही वाल्याकडे, आपल्या इकडे आहे तो, तो बसलाय तिकडं.
राजवीर कुठे? कुठं गायब झाला?
मी खाली गेलो होतो आपल्या बिल्डिंगच्या खाली, जो टीव्ही आला आहे त्याच्याकडे, ते बाजूच्या बिल्डिंगच्या खाली. तर तो म्हणतो जास्त काय खर्च नाही त्याला, फक्त 6,500 रुपयाचा त्याचा डिस्प्ले आहे.
फक्त?
फक्त 6,500 रुपये, त्याच्यापेक्षा एक रुपये जास्त तो घेणार नाही. तो बोलतो पाहिजे तर मी जे काय सर्व्हिस माझा चार्ज डिस्प्ले आणि 500 रुपये त्याचे झाले किती, 7,000 रुपये. तर 7,000मध्ये तो म्हणतोय 6,700 रुपये किंवा 6,800 रुपये घेईन आणि तुम्हाला एकदम सकाळी मला टीव्ही आणून दे, संध्याकाळी तुमच्या घरात परत टीव्ही जसा आहे तसा लावून देतो, फिट करून देतो.
आणि पैसे?
हां, पैसे ॲडव्हान्स.
पैसे नको यार.
तो बोलतो इंटेक्सचा टीव्ही आहे तुमचा, मस्तपैकी बनवून देतो चांगला, याच्यापेक्षा चांगल्या ब्राईटनेसवाला सॅमसंग कंपनीचा डिस्प्ले येतो. तो बोलतो तो लावून देतो तुम्हाला. बोला
काय मला शब्दच नाही, नाही करायची रिपेरिंग. कुठून आणायचे पैसे?
का आता घरात टीव्ही
पैशाचं झाड लागलंय त्याच्यात. काय नको, टीव्ही बंद पडू दे, जाऊ दे तिकडं, नको मला.
नको टीव्ही?
काय करणार आहे मग? कुठून दर टायमाला काय ना काय, काय ना काय खर्च आहे, ते कुठून आणायचं?
आता तू मला एवढा मोठा सरप्राईज दिला तर मी नको का तुला द्यायला? फक्त तो मला जास्त नाही, फक्त 6,500 रुपये, 500 रुपये फिटिंग चार्जेस.
काय जोक मारते होत नाही आज.
तो बोलतो, बोल कितीला येईल? तो बोलतो जास्त नाही, फक्त 6,500 रुपये. तो बोलतो करोनाच्या काळात त्याचे 12-12 हजार रुपये होते.
काय बोलायचं ना.
मी बोललो अरे 12,000त नवीन टीव्ही येईल, अँड्रॉइड एखादा MI बिमायचा.
माझं ना डोकं एकदम.
मग आता काय करायचं?
दुखायला लागले.
मला आता असं वाटतंय टीव्ही बघायचंच नाही घरामध्ये. टीव्हीला आता राम राम करा.
टीव्ही असं पण कुठं आपण बघत होतो, पण हा थोडा टाइम बघायचा.
टीव्ही असं पण आपण बघत नव्हतो, केबल नव्हतं आपल्याकडे. थोडा टाइमही बघू नका आता. वीर बोलतो थोडा टाइम बी टीव्ही बघू नका तुम्ही. तुम्ही आता
म्हणजे आता टीव्ही नाही ना, हा रडणार, याला मोबाईलची सवय लागणार आणि हा मोबाईल फेकणार आणि मोबाईलचा डिस्प्लेचा वाटोळा करणार.
जाऊ दे, फेकू दे आता, काय करणार मग, त्याला जे करायचं ते करू दे आता, आपण त्याला काय नाही करू शकत.
बोला.
तर तू रडतेस का मोबाईल म्हणजे टीव्ही तुझा फुटलाय म्हणून? तर अशा प्रकारे वीरने मोबाईल आमचा टीव्ही फोडलेला आहे.
हो. रडत नाहीये, कांदा कापतीये.
तर कांदा कापते बायको, मला वाटलं रडते टीव्ही फुटला म्हणून.
मी रडून येणार आहे का?
<laughs> मग तुम्हाला असं आतमध्ये आल्याला वाटलं, मला वाटलं रडते तू.
वाईट वाटते, पण आता रडून मी रडल्यावर भेटणार आहे का? डिस्प्ले फुकट होणार आहे का?
मग तुला कोण नको रडू, तुला नवीन टीव्ही घेऊन देतो मी, रडू नको. तुला आता बिग बॉस चालू होणार होता, बिग बॉस कुठं बघशील तू?
नाही.
मराठी बिग बॉस चालू होणार ना?
आज बिग बॉस घरातच बिग बॉस झाला.
आपल्या घरातच एवढा मोठा बिग बॉस आहे तर टीव्हीवर बिग बॉस पाहायची काय गरज आहे?
7,000 रुपये,
नाही, 6,800, 200 रुपये डिस्काउंट देतो म्हणला, ओळखीचा आहे म्हणून. आणि अजून एका ठिकाणी विचारलं तर तो मला 7,200 रुपये फिटिंग सहित.
7,200, 6,800.
फिटिंग सहित. ज्याने टीव्ही फोडलाय त्याच्याशी तुमची भेट करून देतो. काय करते तुम्ही?
त्याला काय, आता टीव्ही गेला, आता तो मोबाईल बघत.
तुम्ही काय करताय? प्लेन बघताय? आता टीव्ही गेला, आता काय करायचं? लांब बघायचं, लांब बसायचं. हा डोले खाला बसेल. हा असं बघायचं.
हा पोरगा माझा मोबाईल पण फोडून टाकेल. टीव्ही आणि फोडलाय हा मोबाईल तर
एवढं जवळ नको बसू, लांब बस.
ब्लॉगिंग राहिलं, सगळंच राहिलं. व्हिडिओ नाही, रील्स नाही, शूटिंग नाही, काहीच नाही.
टचही होत नाही तो.
हे काय आपटून आपटून हा पण मोबाईल त्यांनी माझा खराब केलाय.
लॉक आहे, लॉक आहे, लॉक.
हा पण मोबाईल गेलाय माझा.
तुला बोललो होतो ना मागाशीच, मला एक असा अंदाज होता 5,000पर्यंत डिस्प्ले भेटेल तर. मरू दे, 5,000 नको, <laughs> 7,000 नको आणि 6,000 नको. बा असं चांगला वाटतोय बघ टीव्ही.
तसंच पाहिजे.
असं कळत नाही ना असं पण फोडलाय म्हणून. राहू दे, काहीच नको आता. डोक्याला हात लावून काय होणार आहे आता? झालं, गेलं ते गेलं. त्याची आपल्याबरोबर साथ एवढीच होती.